Welcome to our channel. तर कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना, तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण आज बनवणार आहोत पापडाची भाजी. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. हॅलो, सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी प्रणाली. जसं तुम्ही आता बघितलं, मी आता एक फूड रेसिपी टाकते. आता फूड रेसिपी म्हणजे की मी बनवणार आहे पापडाची भाजी. हो, ही माझ्यासाठी जरी नवीन असेल ना, तरी मे बी तुमच्यासाठी तरी नवीन नसेल, पण हा, मी थोडंफार तरी फंकी तरीकेने बनवणार आहे. मे बी ते बघण्यासारखं असेल तुमच्यासाठी. तर ही रेसिपी मला एका मिस्टर शेफने रिकमेंड केलेली आहे, तर मी ही बनवणार आहे. पण ह्याची काही गॅरंटी नाही की ती मी चांगली बनवेल, कारण की ती रेसिपी मी बनवणार, कारण की रेसिपीची वाट लावण्यात मी एक्सपर्ट आहे. त्यामुळे ही रेसिपी नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडली ना, तर तुम्ही नक्की बनवा, कारण की रेसिपी खरंच खूप छान आहे. तर सर्वात पहिले आपण या घेणार आहोत या तीन माकडांना, जे प्रत्येक भाजीमध्ये टांग अडवायचं काम करतात. हो, कारण प्रत्येक भाजीमध्ये हे असतातच असतात. तर त्यांचा इंट्रो मी देतेच तुम्हाला. तर पहिले आहे कांदा, जे आहे प्रत्येक सासूचं काम करतं, म्हणजे रडवणं. हां, काही काही सासू असतात चांगल्या, पण कांदा तसं चांगला नसतो, कारण तो रडवतोच रडवतो. तर दुसरी आहे मिरची. ती जरा चुकून माकून जास्त झाली तर सकाळी वाट लागते. आणि नंतर आहे टोमॅटो.
आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, वाह.
आता आहे कुर्रम कुर्रम पापड. हो, कारण पापडाची भाजी तर पापड असलाच पाहिजे, त्यामुळे पापड व्यवस्थित भाजून घ्या. चला तर मग आता आपण मिक्सर लावूया. मिक्सरमध्ये सर्वप्रथम येणार टोमॅटो, मिरची, जिरं, त्याच्यानंतर उतरणार हळद, तिखट, मीठ, आलं लसूण पेस्ट जर असेल तर, कारण मी तर टाकलेले नाहीये, जिरेपूड, धनेपूड, कोथिंबीर आणि मिक्सर मस्त लावून घ्या. आणि त्याच्यानंतर पातळ प्युरी करून घ्या. आणि ही प्युरी मस्त मी असं एकदम पातळ केलेली आहे. पॅन घ्या, पॅनमध्ये जिरं टाका. जिरं मस्त असं तडतडू दे तर, आणि आता त्याच्यामध्ये कढीपत्ता टाका. तर आता आपण याच्यात टाकलेला आहे रडवणारा कांदा. मस्त परतवून घ्या. तुम्हाला जेवढा राग काढायचा कांद्यावर तेवढा काढा, कारण त्यांनी तुला रडवलंय, तर आता तुम्ही त्याला रडवा. सो ते झालं तर आपण प्युरी टाकलेली आहे, जी आपण केलेलं आहे. ती प्युरी टाकल्यानंतर आपण ते मस्त प्रॉपर हलवून घेतले, त्याला बुडबुडे सुटलेत. बुडबुडे प्रॉपर सुटल्यानंतर त्याच्यात तुम्ही वाटप टाका. आता वाटप आम्हाला टाकायची सवय प्रत्येक भाजीत का होईना, तर आम्ही थोडं तरी वाटप प्रत्येक भाजीत टाकतो. तर वाटप टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे पापड कुस्करा आणि टाका. जास्त पण बारीक रवा करू नका, पण प्रॉपर वाटू द्या की पापड तुम्ही टाकताय आणि पापडाची भाजी खाताय, त्या हिशोबाने तुम्ही टाका. थोडंसं मी पाणी टाकलंय, मिक्स केलेलं आहे पाणी.
आणि आता 5 मिनटं तुम्ही गॅसवर ठेवा आणि नंतर बंद करा. आता मी ह्याच्यावरती कसुरी मेथी टाकली आहे आणि कोथिंबीर टाकली आणि मस्त हलवलं आहे आणि मग आता गॅस बंद केलेला आहे. सर्वात पहिले तर मीच बाबा भाजी टेस्ट करणार आहे, कशी झाली आहे काय माहिती, पण तरी मी ट्राय करते. एक्सप्रेशन तुम्ही बघताय, ऑन the spot केलेलं आहे. Okay okay okay,
Not bad.
तर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. Bye bye.